नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी भरपूर अशा गाड्या घेऊन येत असतो. तर आज तुमच्यासाठी खास आठ गाड्या घेऊन आलेलो आहे. आठ गाड्यांमध्ये जवळजवळ आपल्याकडं हुंडाई कंपनीची व्हेन्यू पण घेऊन आलेलो आहे. एकदम प्रीमियम अशी डिझेल कारमध्ये घेऊन आलेलो आहे. प्लस मारुती सुझुकीच्या बाकीच्या ज्या गाड्या आहेत सर्व, तर त्या मारुती सुझुकीच्या गाड्या असणार आहे. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा असणार आहे. त्यामध्ये वॅगनर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये तुम्हाला सॅलेरिओ ही गाडी पाहायला मिळणार आहे. प्लस आल्टो पण पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये गाडी पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जर मारुती सुझुकी कंपनीची जर गाडी कोणी घेण्यास इच्छुक असेल तर त्याला हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून त्याच्या स्वप्नातील कार त्याला मिळून जाणार आहे. आणि आत्ताच नुकताच जीएसटी जो नवीन गाड्यावर कमी झालेला आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा जुन्या गाड्यांमध्ये प्राईज हे कमी केलेलं आहे आणि लोनची पण तुम्हाला इथं पूर्णपणे सुविधा मिळणार आहे. जवळजवळ ऑल महाराष्ट्र आपण 90 टक्क्यापर्यंत तुम्हाला गाडीवर लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक करा. तर मित्रांनो, सर्वात पहिली गाडी जी तुम्हाला मी आज दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तर ती हुंडाई कंपनीची व्हेन्यू, मॉडेल 2019च्या 12व्या महिन्यातील गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीचा जो नंबर आहे तर तो तो नंबर तुम्ही पाहू शकता. MH 12 RY 0144 नंबरची गाडी आहे. गाडीच्या ज्या नंबरची जी बेरीज आहे तर ती 9 अंक बेरीज होती. एकदम शुभ असा अंक आहे. ज्याच्यासाठी 9 अंक शुभ असेल त्याच्यासाठी गाडी एकदम महत्त्वाची राहणार आहे. तुम्ही गाडी पाहू शकता, एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल 2019च्या 12व्या महिन्यातली असल्यामुळे ह्या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते 90,000 किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये तुम्ही पाहू शकता. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. पूर्णपणे अशी seal to seal top end कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये आहे. गाडीचा जो लोगो आहे तो पण पाहू शकता. व्हेन्यू मॉडेल आहे. गाडीची जी नंबर प्लेट आहे तर ती SRS number plate आहे. गाडी तुम्ही पाहू शकता. गाडीचा जो ओनर होता तर तो डॉक्टर ओनर आहे. त्याच्यामुळे गाडीचा यूज एकदम व्यवस्थित असं झालेला आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. रिव्हर्स कॅमेरा पण दिलेला आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर पण तुम्हाला गाडीला ॲक्टिवेट आहे, पाहू शकताय. गाडीची ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला एअरबॅग पण दिलेलं आहे. गाडीचे जे कुशन वगैरे आहे ते एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे.
गाडीचं जे बॅक साईड कुशन आहे ते पण तुम्ही पाहू शकता. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. कुठेही कुशन वगैरे फाटलेलं नाही आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचे जे फ्रंटचे टायर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे हेडलाईट आहे तर ते प्रोजेक्टर लॅम्प आहे. एकदम रात्रीचा असं एकदम चांगला असा उजेड पडतो. कुठेही प्रॉब्लेमॅटिक नाही आहे. टोटल अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनी फिटेड ग्लासेस आहे. गाडीची पूर्णपणे सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे. 2019 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 8,35,000 रुपये लावलेली आहे आणि जी फायनल आपली ऑफर असणार आहे तर ती 7,91,000 रुपये असणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बार्गेनिंग होणार नाही आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 6.5 ते 7 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी 1 लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. व्हाईट घोडा आहे, एकदम टकाटक असा घोडा आहे. गाडीला जे ॲव्हरेज तुम्हाला मिळणार आहे तर ते 23 ते 24 पर लिटरला तुम्हाला डिझेलला ॲव्हरेज मिळणार आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. लवकरात लवकर माझे संपर्क करा. नेक्स्ट जी गाडी असणार आहे MH 14 EX 9495 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट, मॉडेल 2015चं आहे. ABS model आहे. गाडी नवीन लुकमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडी ग्रे कलरमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस वगैरे लागलेलं नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये तुम्हाला दोन फॉगलॅम्प पण दिलेले आहे. गाडी मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे सर्व टायर आहे, म्हणजे चारही टायर 100% नवीन आहे. एकही किलोमीटर त्याच्यानंतर चाललेलं नाही. टायर टाकल्यानंतर दोनच दिवस झाले, चारही टायर नवे टाकलेले आहे. पूर्णपणे 40 ते 50 हजार किलोमीटरपर्यंत तुम्हाला टायर टाकायची गरज येणार नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे डोर आहे ते कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग, पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी लवकरात लवकर अवेलेबल होत नाही. बॅक साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीची कोणतेही ग्लास वगैरे बदललेले नाही आहे. कुठेही डेंटिंग, पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. पूर्ण अशी टॉप अँड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे तुम्हाला ते इंटेरियर दाखवतो. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. पाहू शकताय, टॉप अँड कंडिशनमध्ये ऑल पॉवर विंडो गाडीला. गाडीचे जे कुशन वगैरे आहे तर ते ब्लॅक कलरमध्ये कुशन आहे. बॅक साईडचं पण कुशन पाहू शकताय. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे.
ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. चारही टायर तर तुम्हाला नवीनच दिलेले आहे. तर मित्रांनो, 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 5,25,000 रुपये लावलेली आहे. त्यामध्ये जी फायनल आपली ऑफर असणार आहे, तर ती 4,95,000 रुपये असणार आहे. त्यामध्ये एकही रुपये तुम्हाला बार्गेनिंग करून मिळणार नाही, कारण की या गाडीचे जे सर्व टायर आहे, चारही टायर नवे टाकलेले आहे. 16,000 रुपयाचे टायर गाडीला इन्स्टॉल केलेले आहे. गाडीची पूर्णपणे सर्व्हिसिंग झालेली आहे. घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. प्लस गाडीचा इन्शुरन्स पण चालू आहे. तर या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करणार आहे, तर ती 4.5 लाखापर्यंत करणार आहे. म्हणजे मोजून तुम्हाला फक्त 45,000 रुपये घेऊन यायचे आणि 5,000 रुपये तुमचे नावावर करायचे घेऊन यायचे, म्हणजे फक्त 50,000 रुपये तुम्हाला ही गाडी मिळून जाणार आहे. नेक्स्ट जी गाडी असणार आहे, MH 14 EP 4067 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2014चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे, तर तो सिल्वर कलर आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे सर्व टायर आहे, तर ते 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही खर्च करायचा नाही. गाडी petrol plus CNG company fitted आहे, आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे, ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही आहे. बॅक साईडचा पण दूर तुम्ही पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. टायरची कंडिशन एकदम टॉप अशी कंडिशन आहे. 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीची जी बॅक साईड, ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी तुम्हाला दिलेल्या आहे, त्यामध्ये तुम्ही गाडीचं इंटेरियर वगैरे पाहू शकता. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन वगैरे आहे, तर ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे, म्हणजे घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला CNG tank दिलेला आहे. तो CNG tank पण तुम्ही पाहू शकताय. 10 किलोचा गाडीला CNG tank दिलेला आहे. तुम्हाला जे मायलेज मिळणार आहे, तर ते 30 ते 32 पर केजीला मायलेज मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला जो CNG tank fitting आहे, तर तो कंपनी फिटेड आहे, आउटफिटेड वगैरे नाही आहे. तर ज्यावेळेस तुम्ही पंपावर CNG भरायला जाणार आहे, तर याच्यामध्ये पूर्ण 10 किलो CNG install होत नाही. पंपाच्या प्रेशरनुसार याच्यात 7 ते 8 किलो CNG install होतो. मिनिमम तुम्हाला 30 ते 32 पर केजीला ॲव्हरेज मिळते. म्हणजे 8 त्रिक 24, म्हणजे 240 किलोमीटर एकदा टाकी फुल भरल्यानंतर तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे. 2014 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची फुल अँड फायनल जी आपण ऑफर ठेवलेली आहे, तर ती 2,85,000 रुपये ठेवलेली आहे. त्यामध्ये एकही रुपये तुम्हाला बार्गेनिंग होणार नाही आहे. गाडीवर ऑल महाराष्ट्र 2,50,000पर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध होणार आहे. म्हणजे कमीत कमी ही गाडी तुम्हाला 30 ते 35 हजार डाऊन पेमेंट मिळून जाणार आहे. गाडीचे जे सर्व पेपर आहे, तर ते पूर्णपणे 100% क्लिअर आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे, तर तो 11 महिने इन्शुरन्स चालू आहे. गाडीची जी हायड्रो टेस्टिंग आहे, तर ती 3 वर्ष आपण नवीन केलेली आहे. म्हणजे तुम्हाला हायड्रो टेस्टिंगचाही खर्च नाही आहे. फक्त 35 ते 40 हजार डाऊन पेमेंट घेऊन यायचे आणि ही गाडी तुम्हाला घेऊन जायची. नेक्स्ट जी गाडी असणार आहे, तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती वॅगनर असणार आहे. गाडी 2015 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे, तर मित्रांनो, ही गाडी आर्मी पर्सनची गाडी आहे. गाडीचे किलोमीटर फक्त 69,000 झालेले आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीचा जो नंबर आहे, तर तो तो नंबर तुम्ही पाहू शकता. MH 12 LV 5646 नंबरची गाडी आहे. गाडी petrol plus CNG company फिटेडमध्ये. गाडीचा जो कलर आहे, तर तो ब्राऊन कलर आहे. गाडी पूर्णपणे तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाहू शकताय. गाडीचे जे टायर वगैरे, तर 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचा कोणताच पीस मारलेला नाही आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे, ती पण पाहू शकता तुम्ही. गाडीचं जे व्हॅरियंट आहे, तर ते LXI variant आहे. गाडीची जी दुसरी साईड आहे, ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते एकदम नवीन असं टॉप असं कुशन आहे. गाडीचं जे रूफ वगैरे ते पण पाहू शकता, एकदम क्लीन असं रूफ आहे. गाडीचे किलोमीटर कमी असल्यामुळं गाडीचा वापर जो आहे, तर तो एकदम चांगल्या प्रकारे झालेला आहे. गाडीची जी बॅक साईड आहे, ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम चांगला असं यूज झालेलं आहे. मित्रांनो, 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती फुल अँड फायनल ऑफर 3,35,000 लावलेली आहे. त्यामध्ये गाडीवर जी लोन आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ते 3 लाखापर्यंत लोन ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. लवकरात लवकर ही गाडी तुम्ही माझे संपर्क करा आणि गाडीचा व्यवहार करून टाका. नेक्स्ट जी गाडी असणार आहे, MH 14 EP 2201, model 2014 एंडिंगचं आहे. सेलेरिओ मॉडेल आहे. गाडी ग्रे कलरमध्ये पाहू शकताय तुम्ही, मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही, कुठे टचअप वगैरे झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी petrol plus CNG company fitted आहे.
एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे, तर ते पण तुम्ही व्हॅरियंट पाहू शकता. VXI variant आहे, सॅलेरिओ मॉडेल आहे. गाडीचा जो नंबर आहे, तर तो MH 14 EP 2201 नंबरची गाडी आहे. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचा जो रूफ वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system, सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिस्प्ले दिलेला आहे. स्क्रीन पाहू शकताय तुम्ही. VXI top model आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशन कुठेही फाटलेलं वगैरे नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला चारही मॅगव्हील दिलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. घेऊन मॅगव्हीलला एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. 27 ते 28 हजारची गाडीला मॅगव्हील इन्स्टॉल केलेले आहे. 2014 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण फुल अँड फायनल जी आपण ऑफर ठेवलेली आहे, तर ती 3,35,000 ठेवलेली आहे. 3 लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी असणार आहे, MH 14 DN 4025 नंबरची गाडी आहे. वॅगनर मॉडेल 2012 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी सिल्वर कलरमध्ये गाडी पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. कंपनी फिटेड CNGमध्ये अवेलेबल आहे गाडी. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. गाडी एकदम अशी क्लीन कंडिशनमध्ये गाडी पाहू शकताय तुम्ही. गाडीचं जे कुशन वगैरे तर ते ब्लॅक कलरमध्ये कुशन आहे. बॅक साईड कुशन पण एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. कंपनी फिटेड CNG दिलेलं आहे गाडीला. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये सिल्वर कलरमध्ये गाडी, कंपनी फिटेड CNG install आहे. आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीचा नंबर पण एकदम छान असा नंबर आहे, 4025. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण फुल अँड फायनल आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 2,65,000 आहे. त्यामध्ये ऑल महाराष्ट्र या गाडीवर 2 लाखापर्यंत लोन उपलब्ध होणार आहे. नेक्स्ट जी गाडी असणार आहे, MH 13 AC 9794 नंबरची गाडी आहे.
मॉडेल 2011चं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडी पाहू शकता, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडी व्हाईट कलरमध्ये, डिझेल इंजिनमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडी MH 13 AC 9794 नंबरमध्ये गाडी आहे. सोलापूर पासिंगमध्ये गाडी पाहू शकताय. गाडी एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. घेऊन गाडीला एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. ज्या गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 90,000 शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झाले. गाडीचं जे कुशन वगैरे तर ते एकदम टॉप अशा कुशन कंडिशनमध्ये कुशन आहे, पाहू शकताय तुम्ही. 2011 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, फुल अँड फायनल जी आपली ऑफर असणार आहे तर ती 2,60,000 रुपये असणार आहे. त्यामध्ये बार्गेनिंग होणार नाही. गाड्या आता डिझेल इंजिनमध्ये मिळत नसल्यामुळं गाड्यांच्या प्राईस थोड्याशा मार्केटपेक्षा 10 ते 20 हजारनी जास्त आहे, पण एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाड्या आहे. नेक्स्ट जी गाडी असणार आहे MH 12 PC 4874 नंबरची गाडी, मॉडेल 2017चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये, petrol plus CNG company fitted आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. LXI variant आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 82,000 किलोमीटर झाले. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. बॅक साईड पण कुशन चांगलं आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी petrol plus CNG company fitted आहे. मॉडेल 2017 एंडिंगचं असल्यामुळं गाडीची जी आपण फायनल ऑफर दिलेली आहे तर ती 2,75,000 दिली. त्यामध्ये बार्गेनिंग होणार नाही. 2.5 लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन उपलब्ध होणार आहे. म्हणजे मोजून 25,000 डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या. संगमनेरला आल्यानंतर जो समनापूर रोड आहे त्या समनापूर रोडलाच खेटून एक पुणे बायपास म्हणून आहे, त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स या नावाने वाहन बाजार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.